नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त ना? तर पार्ट 1, पार्ट 2 तुम्ही पाहिलाच असेल, तर हा आहे पार्ट 3. तर ना कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यामुळं मग मी पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असे व्हिडिओ बनवले. तर अपलोड पण होत नव्हता जास्त मोठा असल्यामुळे. तर आम्ही नारायणगावच्या दत्ताचं दर्शन घेतलं आणि नंतर लगेच नारायणगावच्या बालाजीला आलो, कारण इथं विराजचं जावळ काढायचं होतं. खूप काही गर्दी नव्हती इथं, थोडीशीच गर्दी होती आणि ऊन पण जास्त होतं. दुपारचे 1 वाजले होते, त्याच्यामुळे जास्त ऊन होतं भयानक. तर दर्शन वगैरे केले, कारण मंदिरात मोबाईल अलाउड नव्हता. मंदिर खूप लांब होतं आणि अलीकडंच मोबाईल जमा करावं लागत होते, त्याच्यामुळे दर्शन करून आलो, प्रसाद घेतला आणि नंतर इथे विराजचं जावळ काढत होतो, कारण रडत नव्हता तो, शांत बसला होता. मला वाटलं कुठं रडतो की, पण काहीच रडला नाही. आणि जेव्हा तो ते काका केस काढत होते तेव्हा त्याला जास्त असं गुदगुल्या होत होत्या काही की हलत होता. आणि शेवटी शेवटी थोडासा तो रडला, जास्त काही रडला नाही. आणि मंदिर ना खूप सगळीकडून डोंगर आणि मध्येच मंदिर आहे.
झालं, झालं, झालं.
खूप छान. जसं कर्नाटकमधले बालाजी मंदिर आहे तसंच इथलं पण मंदिर आहे. आणि नंतर जावळ काढलं, जेवण वगैरे केलं आम्ही हॉटेलवरती आणि नंतर मग निघालो. तर हा आहे कात्रजचा बोगदा. तर कात्रजचा बोगदा असं वाटत होतं की अंधार रात्रीच झाली आहे, पण नाही. तर 3 वाजले होते. 3 वाजता आम्ही परत रिटर्न घरी निघालो.
1 किलोमीटर आहे का ते? आहे ना?
तर 1 किलोमीटरचा हा बोगदा असेल. बरेच जणाला माहिती असेल, इथले जवळपासचे असतील त्यांना.